नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत दोन वेगवेगळ्या बातम्या. यात पहिली महत्त्वाची बातमी, आज ज्या संविधानाच्या आधारावर आम्ही सामाजिक जीवनामध्ये आमचा स्तर उंचावलेला आहे, जे हक्क आम्हाला संविधानाने मिळवून दिलेले आहेत, ज्याच्या बळकटीमुळे आज आम्ही माणूस म्हणून उभे आहोत, अशा संविधानाचा 75वा वर्धापन दिवस. 74 वर्ष संविधानाला पूर्ण झाले आणि हा 75वा वर्धापन दिवस आज थाटामाटात जळगाव जिल्ह्यासह संपूर्ण देशामध्ये साजरा करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे सुद्धा संविधान दिनाला आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होऊन अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यासह
आपल्याला संविधानाचा सगळा लेखाजोखा आपल्यासमोर
अनेक स्तरातील मान्यवर राजेंद्र संदानशिव, सोमचंद संदानशिव
आज भारतात
तथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे पदाधिकारी असे एक ना अनेक महत्त्वाची मंडळी आज या ठिकाणी नतमस्तक झाली आणि संविधान दिनाच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तर दुसरी बातमी आहे,
माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून
विकासाच्या कामांमध्ये घोडदौड सुरू केलेल्या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या कामांबाबतचा एक वृत्तांत.
बाबासाहेबांना अपेक्षित होतं की सर्व जाती धर्म बाजूला सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे.
अनिल भाईदास पाटील यांनी शेवटच्या सत्रामध्ये, कारण 2024मध्ये निवडणुका आहेत, कामांचा मोठा धडाका लावलेला आहे. सुरुवातीपासूनच अनिल भाईदास पाटील हे विकास कामांच्या बाबतीत आक्रमक राहिलेले आहेत आणि तळागाळापर्यंत सुविधा कशा पोहोचतील याकडे त्यांनी लक्ष द्यायला सुरुवात केलेली होती.
आपल्या सगळ्यांची जबाबदारी सुद्धा या ठिकाणी वाचन केलं,
परंतु मधल्या काळात सत्ता परिवर्तन, त्यानंतर कोविड आणि कोविडनंतर पुन्हा सत्ता परिवर्तन आणि सत्ता परिवर्तनात मदत व पुनर्वसनसारखं महत्त्वाचं खातं अनिल भाईदास पाटील यांना मिळालं आणि अनिल भाईदास पाटील यांनी पुन्हा नव्या जोमाने, नव्या ताकदीनिशी भरघोस अशा कामांना सुरुवात केली.
अंगीकृत
स्वतःच्या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात ज्या ज्या ठिकाणी मदतीची आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी सर्वात आधी पोहोचून अनिल भाईदास पाटील यांनी एक मायेचा ओलावा, मदतीचा हात अशा अनेक गरजू कुटुंबांपर्यंत पोहोचवला. आज बाजारपेठेतल्या एका रस्त्याच्या भूमिपूजन प्रसंगी अनिल भाईदास पाटील यांच्याशी बातचीत करण्यात आली.
तर उद्या संपूर्ण दिवसभर अनेक विकास कामांची भूमिपूजनं अनिल भाईदास पाटील आणि सौ जयश्री अनिल पाटील यांच्या माध्यमातून होणार आहेत.
त्याच्यामुळे मी वेळेवर आलो. परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय भीम.
अशा ह्या दोन महत्त्वाच्या बातम्या आम्ही आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. चला तर बघूया नेमकं संविधान दिनाच्या दिवशी अनिल भाईदास पाटील काय म्हटले आणि शहराच्या विकासासंदर्भात त्यांनी आपली काय भूमिका मांडली.
1946 पासून तर 1949 पर्यंत संपूर्ण भारताच्या संस्कृतीचा अभ्यास करून, प्रत्येक स्तरावरचा अभ्यास करून
मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
लोकशाहीला जिवंत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांनी
सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला आपल्या मोबाईलवर मिळू शकतील.
आजच्या दिवशी
जय हिंद, जय भारत.
संविधानाचा लेखाजोखा जो असेल तो संपूर्ण देशासमोर ठेवला आणि त्यामुळेच आज भारतातला प्रत्येक नागरिक जे आता घोषवाक्यामध्ये म्हटलं, जे आपल्याजवळ आता हे उद्देशिकामध्ये म्हटलेलं आहे, बाबासाहेबांनी तंतोतंत त्याचा शब्द ना शब्द पूर्ण जगाच्या ज्या ज्या ठिकाणी लोकशाही असेल त्याचा अभ्यास करून आपल्या भारतामध्ये आपल्या संस्कृतीप्रमाणे आपल्याला संविधानाचा सगळा लेखाजोखा आपल्या समोर ठेवला. या कारणामुळेच आज भारतातला प्रत्येक नागरिक स्वाभिमानाने जगामध्ये सांगतो की लोकशाही कशी असावी, तर जगाच्या पाठीवर सर्वोत्कृष्ट लोकशाही जर का असेल तर ती भारताची लोकशाही आहे. आणि भारताच्या प्रत्येक नागरिकाला समान अधिकार हा या लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना प्राप्त झालेला आहे. आजच्या या संविधान दिनानिमित्त बाबासाहेबांना जे अभिकृत होतं, जे अपेक्षित होतं की सर्व जाती धर्म बाजूला ठेवून सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, या उद्देशाने आपल्या समोर लोकशाही अर्पण केलेली आहे, लोकशाही आपल्या समोर आलेली आहे. आपल्या सगळ्यांना या दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी सुद्धा आज जी आपण या ठिकाणी वाचन केलं, पठण केलं, त्याचा तंतोतंत आपल्याला सगळ्यांना वापर करावा लागेल, आपल्याला प्रत्येकाला अंगीकृत करावं लागेल आणि सर्वांना धरून चालण्याची आपल्यामध्ये क्षमताही असली पाहिजे आणि मानसिकताही असली पाहिजे. त्याचवेळी या देशातला प्रत्येक नागरिक हा सुखाचा आणि समृद्धीचा वाटचालीवरती राहू शकतो. मी परत आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला बोलण्याची संधी.
राजू.
या भूमिपूजनाला खास करून उपस्थित असलेले सर्व सन्माननीय वेगवेगळ्या संस्थेवर काम करणारे सर्व पदाधिकारी, आज मला मनापासून या ठिकाणी सांगताना आनंद होतो की ज्या भुयारी गटारीपासून किंवा वॉटर सप्लायच्या कामामुळे आपल्या शहरामध्ये बऱ्यापैकी रस्त्यांची दुरावस्था आपल्याला सगळ्यांना गेल्या 1.5-2 वर्षापासून अनुभवायला येत होती. राजकीय परिस्थिती तुम्हाला माहिती होती. सुरुवातीचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ, त्याच्यातले 1.5 ते 2 वर्ष हे कोरोनामध्ये गेले आणि जसा कोरोनातून बाहेर आलो तसं लगेच आपण विरोधात गेलो. पण गेल्या 4 महिन्यापासून सत्तेत आल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आणि जे माझ्या मनामध्ये होतं की आपल्या शहराचं सौंदर्यीकरण कसं असलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून टप्प्याटप्प्याने अंमळनेर शहराच्या प्रत्येक भागामध्ये जे काही प्रलंबित कामं असतील ते आता आपल्याला दररोज काही ना काही सुरू झालेले दिसतील. कदाचित भूमिपूजनाला मला वेळ देता येईल, नाही देता येईल हे सांगता येणार नाही, परंतु पुढचा वर्षभराचा काळ तुम्ही ज्या कोपऱ्यात जाणार त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला काही ना काही कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला प्रामुख्याने काम सुरू झालेलं दिसेल. मग सिंधी कॉलनीपासून तर RK नगरपर्यंत आणि धामापूरपासून तर इकडे याच्यापर्यंत गणेश्वरपर्यंत या सगळ्या भागामध्ये आपल्याला वेगवेगळे जे प्रमुख रस्ते असतील ते करावे लागतील. येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः एक थीम ठरवलेली की आपल्या तालुक्याचे पुढचे आला की नगरसेवक येतो, नगरसेवकाला वाटलं की एक लाईट लावून देतो आणि मग तो पांढरा राहो का काळा राहो का गोरा राहो का पिवळा राहो, पण शहरामध्ये रस्त्यांच्या कामाबरोबर सौंदर्यीकरण करायचं असेल तर चौकांमध्ये आपल्याला सुशोभीकरण पुढचं पाऊल उचलावं लागेल. याच्यासोबतच 2 प्रकारचे लाईट असतात, एक पिवळा असतो आणि एक पांढरा असतो. आपण चांगल्या प्रकारचं एक डिझाईन करून टप्प्याटप्प्याने शहरामध्ये आता लाईटांचे वेगळ्या प्रकारचे खांब उभे करून येलो थीम ज्याला म्हटलं जातं की मुंबईत गेल्यानंतर आपले गेल्यानंतर त्या मुंबईमध्ये आपल्याला गेल्याबरोबर रात्री फरक दिसतो, दिल्लीत गेलो तर वेगळा फरक दिसतो. कुठल्याही मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये गेल्यानंतर आपल्याला जो फरक जाणवतो, तर त्याची थीम ठरलेली असते आणि त्या थीमप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये आपण येणाऱ्या काळामध्ये लाईटांचं सुद्धा डेकोरेशन, चौकांचं सुद्धा डेकोरेशन आणि रस्त्यांचा सुद्धा विकास आपण वेगाने इथून पुढे सुरू राहील.
वर आतापर्यंत भरभरून प्रेम केलेलं आहे, आपण अनेकदा पाहिलेलं आहे. सुरुवातीला आपल्या याच परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज गार्डनसाठी 50 लाखांचा भरघोस निधी दादांनी दिला. उत्तम काम झालं. त्यानंतर 30 लाखांचा निधी पुन्हा ग्रीनरीसाठी दिलेला आहे, त्याचंही काम आता सुरू होत आहे. त्यानंतर आपल्या या भागाची रस्त्यांची एकदम दुर्दशा झालेली असताना दादांनी शहरामध्ये जो भरघोस निधी आणला, सर्वात पहिले शुभारंभ आपल्या या बाजारपेठ परिसरातून आणि आपल्या चोपडाट भागातून केला. त्याबद्दल आपल्या चोपडाट परिसराच्या वतीने आणि सर्व व्यापारी बांधवांच्या वतीने आदरणीय दादासाहेबांचा आम्ही खूप आभार मानतो.
धमाका राजकीय नसेल, पण आपल्या तालुक्याच्या इतिहासामध्ये नाव कोरलं जाईल असं असेल. असं काम येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल. म्हणून तुमचा जेवढा आशीर्वाद असेल, तेवढं आपल्या तालुक्याला पुढच्या पिढ्यांकरता, ज्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या आहेत, 50 पिढ्या, 40 पिढ्या, 100 पिढ्या, त्या 100 पिढ्यांना उपयुक्त ठरणारी आपली कामगिरी असली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्या अमळनेरची वाटचाल ही आपल्याला बघायला मिळते. म्हणून आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या.